मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे.
Hello friends, welcome to Prageet World. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही ईश्वरांच्या चरणी प्रार्थना. तर मस्त अशी आजची मॉर्निंग झाली आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे की आता थंडी खूप वाढली. तर आमच्या इकडे पण भरपूर अशी थंडी लागली. खाली पायाला पण थंडी लागते आणि आजूबाजूने पण थंडीच थंडी लागते. तरी काही जास्त असं ओपन नसतं, तरी पण घरामध्ये कुठून थंडी येते काय माहीत नाही. थंडीत तर कुठली कामे करूच वाटत नाहीत, पण करावी तर आपल्यालाच लागणार आहेत, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर भांड्यांच्या बाबतीत झालं तर रात्री पण जेव्हा भांडे घासते, भांडे धुते, तर पाणी एवढं थंड लागतं ना की नको वाटते, अरे सकाळी करता येतील, पण रात्रीच करावी लागतात. कारण सकाळी जेव्हा उठून पाहतो ना, पाण्यामध्ये थोडा पण हात गेला ना तर सकाळी तर खूप जास्त थंडी लागते. पहिलं एवढं बेसिंगमध्ये पण थंड पाणी येत नव्हतं, पण या 2-3 दिवसांपासून ना खूप जास्त बेसिंगमध्ये पण पाणी थंड येते भांडे घासताना. म्हणजे सकाळी सकाळी आता कधी कधी आपल्याला काही गोष्टी लागतात तर आपण पाणी चालू करतोच, तर त्यावेळेला होतं. पण चला, करावं तर आपल्याला शेवटी लागणार, त्यामुळे रात्रीच करून झोपलेलं बरं असतं. भांडी कधी पण धुवायचीच आहेत, आज काय आणि उद्या काय असं म्हटलं तरी हरकत नाही, त्यामुळे मग मी रात्रीच करत असते. तर त्यामुळे बाकीचं काही काम नाही. आता सकाळी आता मस्त असा टिफिन बनवायचा आहे आणि आज थोडासा वेगळा टिफिन बनवणार आहे. तर काय बनवणार आहे तर व्हिडिओमध्ये पहा आणि पुढे जे काय आजच्या डेमध्ये होणार आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. तर स्टे ट्यून. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. तर चला, 2-3 दिवस झालं होतं बीट आणले होते, पण बीट जास्त खाण्यात पण नाही आले. तर मग आता काय करायचं, तर म्हटलं चला आज बीटचंच यांना टिफिन देऊया. त्यासाठी मी इथे बीट कट करून मिक्सरमधून बारीक करून घेतले आणि यामध्ये आपलं गव्हाचं पीठ टाकून थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी धणेपूड घातली आहे, जिरेपूड पण घालू शकता किंवा जर पराठाच बनवायचा असेल तर दुसरे मसाले पण याच्यामध्ये घालून तुम्ही पराठा बनवू शकता. पण मी चपात्या बनवणार होते, म्हणजे बीट चपाती, त्यामुळे मग असं कणिक मळून बाजूला ठेवलं आणि 10 मिनिटानंतर मस्त अशा बीट चपात्या लाटून घेतल्या आणि छान खरपूस भाजून घ्यायच्या. तर छान लागते बीट चपाती पण. हे चांगलं आहे की लहान मुलं जर खात नसतील त्यांच्यासाठी बीट म्हणजे कसं बीट आपल्याला खूप महत्त्वाचं आहे सगळ्यांनाच माहिती आहे, पण लहान मुलं जर खात नसतील तर त्यांच्यासाठी हा उत्तम उपाय आहे. बीट चपाती बनवायची आणि त्याच्यासोबत त्यांना मग जे पाहिजे ते देऊ शकतो, भाजी देऊ शकतो, थोडंसं तूप लावून देऊ शकतो किंवा थोडासा बीट पराठा मसाला वगैरे घालून याच्यामध्ये अशा पद्धतीने आपण देऊ शकतो. तर मी आज टिफिनला यांना बीट चपातीच दिलेली आहे आणि छान लागते, तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आम्ही याच्यासोबत बटाट्याची भाजी बनवली होती, तर ती मी यांना दिली होती. त्यानंतर दुपारच्या वेळेमध्ये गहू संपले होते, म्हणजे गव्हाचं पीठ संपलं होतं, तर त्यासाठी मी इथे नंतर गहू निसून घेतले आणि आता दळण दळायला गिरणीमध्ये जायचं होतं, तर मग सगळं हे आवरून घेतलं. याचं मी तुम्हाला दाखवलं होतं की याच्यामध्ये सगळं ठेवती आणि आता हिला सांगितलं म्हणून हिने सगळा पसारा आवरलाय, हो ना. सगळा पसारा म्हणजे तिचे जे टॉयज आहेत ना हे सगळे बॅगमधले खाली टाकत असते, तो तिथे एक आहे घे. तर आता तिने सगळं आवरून ठेवलंय व्यवस्थित. तिला म्हणलं आपल्याला बाहेर जायचंय, लाडी गोडी लावावी लागते, तेव्हा आमची टिया सगळं आवरते, सगळं बॅगमध्ये भरले. आता गुड गर्ल आहे ना टिया, गुड गर्ल आहे ना तू, चलो. तर आता तिनं सगळं आवरून ठेवलंय, कारण तिला म्हणलं की मी भूर घेऊन जाते टियाला बाहेर. मग बाहेर घेऊन जायचं म्हणलं का आमची टिया सगळं आवरते, नाहीतर काहीच आवरत नाही, सगळी पिशवी ना खाली फेकून देत असते. आणि आता तसंच तिला म्हटलं की तुला स्वेटर जॅकेट घालून जावं लागणार आहे, तरच तू येणार माझ्यासोबत, नाहीतर मग नाही, हो ना. आवडते का तुला हे? थोडंसं मोठंच घेतलंय आम्ही, कारण कसं ती जास्त घालतच नाही, मग कसं घालत नसल्यामुळे ना वापरच होत नाही. आणि मग लगेच परत पुढच्या वर्षी तिची हाईट वगैरे वाढली ना, इकडे पॉकेट इकडच्या साईडला, तर मग परत लगेच नवीन घ्यावं लागतं, ते असा इश्यू होते. तर त्यामुळे आम्ही थोडंसं मोठंच घेतलं टियाला आता. वय बघ दिसते टिया बघा आता. <laughs> हाय कर. चला तर आमच्या टियाला लाडी गोडी लावून झालंय आणि आता आम्ही जातोय दळण आणायला जायचंय, त्यासाठी निघालोय, कारण दुपारच्या वेळेत जर गेलं ना तर ते दळण करून देत नाही आणि रात्री जावं लागतं. तर आता 6:30 वाजले, तर आता आम्ही चाललोय. चल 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 चल.
कुठं आईस्क्रीम खाणे?
चला आम्ही बाहेर जाऊन दळण घेऊन आलो आणि तिथे टियानं आईस्क्रीमचा गाडा दिसला तिला, तर म्हणत होती आईस्क्रीम घ्यायची आईस्क्रीम घ्यायची, पण आईस्क्रीम काय आम्ही घेतली नाही. तिला आईस्क्रीमचं खूपच वेळ आहे, कुठे पण आईस्क्रीम दिसली कधी पण घेणार, कारण तिला तेवढं अजून माहीत नाही आहेत गोष्टी की हिवाळा असतो जास्त आणि हिवाळ्यात आईस्क्रीम खायची नाही, तेवढं नाही कळत. लहान मुलांचं तसंच असतं की पाहिजे म्हणजे पाहिजे. आल्यानंतर मग नंतर थोडंसं तिनं खेळली, स्वयंपाक वगैरे करायचा असं म्हणून खेळू दिले आणि आता इथं मस्त लोळत आहे, खेळत आहे, तिचं तिथं चालू आहे. तर आता स्वयंपाकाची माझी तयारी पण सुरूच आहे. तर प्रदीप आल्यानंतर प्रदीपचं सांगता येत नाही की त्यांना व्हिडिओमध्ये घेता येईलच किंवा नाही, कारण ते ऑलरेडी लेट येतात आणि आल्यानंतर मग त्यांचं बाकीचे पण थोडंफार असतात कामं, म्हणजे तेच कधी कधी ऑफिसची कामं असतात, प्लस कधी टियासोबत थोडा टाईम स्पेंड करायचा, कधी जेवण करायचं, या भरपूर काही गोष्टी असतात. सो ते पण काही घेण्यात येत नाही. मग कधीतरीच मूड असेल किंवा लवकर आले तर मग घेण्यात येतं, असं असतं. तर चला आता बाकीचं पण माझं जे काय राहिले ते आता जवळपास आवरून झाले.
आणि अजून काही आवरायचं आहे, जे की दळण करण्यासाठी सामान काढलं होतं थोडंसं इकडचं तिकडचं, तर ते पण व्यवस्थित करून ठेवायचं आहे. तर ते पण आता मी करून ठेवते, ते येण्याच्या आधीपर्यंत म्हणजे सगळं होईल आता व्यवस्थित आवरावरी, सगळं कामं म्हणजे झालेलीच आहेत त्यामुळे. तर चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करते, भेटूया उद्याच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट.